नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, मुंबई बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळत आहे. तर चला तर बघूया आज कसा निघाला आहे मुंबईचा कांदा बाजार भाव वाशी मार्केटचा. तर आवक आहे इथे तेरा हजार दोनशे चाळीस क्विंटलची मुंबईमध्ये. तर कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला मुंबईमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव वाशी मार्केटमध्ये चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये दोन हजार नऊशे रुपये क्विंटल भाव मिळाला आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.